आतापर्यंत आयुष्यात खूप येऊन गेल्या मुली, स्वतः बिस्किट पुडा घेऊन पेशंटला भेटायला आलोय मी कवी_अबुली.
हो या कवी, हो गाडी स्लिप झाली.
तुम्ही म्हणताय तुमची गाडी स्लिप झाली त्यामुळे तुमच्यावर अशी ही वेळ आली. बरं झालं जास्त नाही लागले, नाहीतर निघाले असते तुमच्या पाटणीच्या साली. तुम्ही वाचावा म्हणून तुमच्या आईने केला देवाला नवस, पण तुम्हालाच होती गाडी फास्ट चालवायची हवस. आता आम्ही तरी काय करणार, तुमच्या गांडीत आहेत किडे, त्यामुळेच तुम्हाला बघायला लागला हा दिवस.
अहो कवी, काय माहिती कसली पिढा लागली माग.
तुमच्या मागे लागली एक वेगळीच पिढा, पण गाडी फास्ट चालवायचा तुमच्या गांडीत आहे किडा. आणि मला माहिती आहे तुम्हाला झाली तलब, तुम्हाला म्हणून देऊ का एक तंबाखूचा इडा.
अहो सगळे मला म्हणायचे गाडी पळवू नका.
तुम्हाला सगळी म्हणायची गाडी पळवू नका, पण तुम्हाला दिसल्या सांगणाऱ्यांच्या चुका. तुम्ही आता इडा खाल्लाय, तुम्ही कोपरा बघून थुका, आणि तुम्ही पडल्यावरती डांबरीने घेतला तुमच्या गांडीचा मुका.
अहो कवी काय सांगू, अहो दिवस काना मागून गेला.
तुम्ही म्हणताय दिवस काना मागून गेला, तुम्ही बरं झाल्यावरती व्हा कवी_अबुलीचा चेला. आणि आता तुमचा फोटो काढून ठेवतो, होईल भिंतीवर लावायला जर चुकून तुम्ही मेला. ह्याचा एक पाय मोडला आहे, दोन्ही मोडायला पाहिजे तर टांगा, आणि दुसरा भाग पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा.